जय maharashtra मित्रांनो, maharashtraच्या राजकारणात एक मोठी खळबळजनक आणि ऐतिहासिक घटना घडली आहे. marathi माणसाचा आवाज अखेर दिल्लीपर्यंत पोहोचला. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून maharashtraत जो मराठीचा लढा सुरू होता त्याचा शेवटी सरकारने स्वीकार केला आहे. एकीकडे राज्यभर मोर्चा निघणार अशी तयारी सुरू होती, तिकडे सरकारने त्यावर उपाययोजना करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण शेवटी marathi भाषा जिंकली आणि सरकार मागे झुकलं. सरकारने पत्रकार परिषद घेऊन GR रद्द करण्याची घोषणा केली. म्हणजेच ज्या निर्णयावरून वाद निर्माण झाला होता तो निर्णयच आता मागे घेण्यात आला आहे. यावर uddhav thackeray यांनी एक मोठा निर्णय घेतला, मोर्चा निघणार नाही, त्याऐवजी विजय रॅली होणार. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ही आमच्या एकतेची ताकद आहे आणि ही ताकद कायम दिसायला हवी. उद्धव ठाकरेंचं एक वाक्य सध्या चर्चेचा विषय बनला आहे, उजा संकट आल्यानंतरच आपण एकत्र येतो असं होऊ नये, ही ताकद रोज दिसायला हवी. हे वाक्य म्हणजे केवळ भावना नाही, तर पुढील राजकीय दिशेचा इशाराही आहे. आणि विशेष म्हणजे raj thackeray यांनी देखील पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितलं की संजय राऊतांचा त्यांना फोन आला होता आणि ही रॅली म्हणजे विजय सभा ठरणार आहे हे त्यांनी ठणकावून सांगितलं. यामुळे दोन्ही ठाकरे बंधू उद्धव आणि राज आता एकत्र येणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. आणि हे एकत्र येणं म्हणजे शिंदे गटासाठी आणि भाजपसाठी एक राजकीय धोक्याची घंटा ठरू शकतं. ही सभा 5 जुलै रोजी मुंबईत होणार असून सध्या संपूर्ण देशभरात या दोन ठाकरे बंधूंच्या या पावलांची चर्चा आहे. मित्रांनो, तुमच्या मते या राजकीय संघर्षात सर्वाधिक फटका कोणाला बसणार आहे, शिंदे गट की भाजप? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असाच आवाज मराठीसाठी, marathi माणसांसाठी उठवत राहा. जय maharashtra.